पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापुरात येऊन गेला, त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
कोल्हापुरात देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा दौरा झाला. परवा दिवशी झालेल्या भव्य जाहीर सभेमध्ये एक भगवं वादळ या कोल्हापूरमध्ये घोंगावलं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. बघल तिथं भगवं वादळ, या ठिकाणी भगवे ध्वज घेऊन कार्यकर्ते, शिवसैनिक, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते हे तपोवनला आले होते. लाखो लोक त्या ठिकाणी जमले होते आणि म्हणून या ठिकाणी या निवडणुकीचा निकाल सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज राहिलेली नाही आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले दोन्ही उमेदवार शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे हे निश्चितपणे निवडून येणार याची मला खात्री आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरातील अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेट घेतली आहे. याची निवडणूक आयोगाने चौकशी करावी अशी मागणी सतेज पाटील करत आहेत. काय म्हणाल?
ज्यांनी मागणी केली त्यांची विश्वासार्हता काय आहे? निवडणुकीत कोणीही काही विचारू शकतं, काही मागणी करू शकतं आणि म्हणून अशा पद्धतीचा आता पा- निवडणुकीची हार त्यांना समोर दिसते आहे, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आता निश्चितपणे. त्यामुळे अशा वाट वाटेल ते बेछूट आरोप करत ते करत आहेत. जनतेला हे चांगलं माहीत आहे.
दोन दिवसात दबावाचं राजकारण सुरू आहे असं सतेज पाटील बोलले.
आता निवडणुकीतली हार त्यांना दिसू लागल्यामुळे त्यांना दबावाचं राजकारण वाटायला लागलेलं आहे. त्यांची कारकीर्द त्यांनी बघितलेली आहे ना, गृहमंत्री असताना कसं काय काय त्यांनी कुणावर कि- किती अन्याय केलेला आहे. त्यांना तेच वाटते, दुसरे हेच करतात असं त्यांना वाटते. पण निश्चितपणे कोल्हापूरचे मतदार परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी खासदार संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने यांना मतदान करतील याची मला खात्री आहे.
काल आदित्य ठाकरेंनी एक वक्तव्य केलंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घाणेरड्या लोकांसोबत फिरतात असं ते बोलले. काय सांगाल याबद्दल?
आदित्य ठाकरेंचं वय नाही तेवढं आमचं सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं योगदान या शिवसेनेसाठी आहे. पेज थ्री संस्कृतीतले आदित्य ठाकरे आहेत. दिशा सालियन मर्डरमध्ये त्यांचं नाव येतंय. आम्हाला बोलायला जास्त त्यांनी लावू नये. आम्ही आजपर्यंत या मातोश्रीतले ते एक एक व्यक्तिमत्व आहे, यामुळे आम्ही गप बसतोय. अशा वाटेल त्या प्रकारचे त्यांना आरोप करायचे असतील तर त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्यात येतील.